yawal शहरातील अल्लामा इक्बाल या इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये मोठ्या उत्साहात प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यानिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये बालकांनी विविध वेशभूषा साकारल्या आणि त्या वेशभूषेला अनुसरून आपले मनोगत व्यक्त केले. मोठ्या उत्साहात प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम येथे संपन्न झाला. yawal शहरातील विस्तारित भागात अल्लामा इक्बाल ही इंग्लिश मीडियम स्कूल आहे. या इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये दिनांक सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होतं. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषा साकारल्या आणि वेशभूषेला अनुसरून आपापले मनोगत या ठिकाणी व्यक्त केले. मोठ्या उत्साहात या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमामध्ये प्रायमरीचा विद्यार्थी अली खान अकील खान याने मौलाना अबुल कलाम आझाद यांची वेशभूषा साकारली होती आणि त्याने साकारलेली ही वेशभूषा लक्षवेधी ठरली होती.
अस्सलाम वालेकुम. मेरा नाम अली अकील है. मैं आज मैं अबुल कलाम आजाद का का रोल प्ले कर रहा हूँ. Thank you. मेरी पैदाइश ग्यारह अक्टूबर को. Thank you.